ब्रेकनंतर वर्ल्ड न्यूज बुलेटिनमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत. आता जगभरातल्या इतरही महत्त्वपूर्ण घडामोडी पाहूयात, अर्थात झटपट. रशियात हिमवादळानं कहर केलाय. अनेक भागात तापमानाचा पारा उणे पंचवीस अंश सेल्सिअस खाली आलाय. त्यामुळे मोठ्या प्रमाणात इथं हिमवर्षाव होतोय. सर्वत्र बर्फाची चादर पसरली असून रस्तेही बर्फात हरवल्याचं चित्र आहे. तिकडे अमेरिकेच्या आयोवा भागाला हिमवादळाचा जोरदार तडाखा बसलाय. सर्वत्र बर्फाची चादर पसरली आहे. रस्ते वाहतूक ठप्प झाल्यानं जनजीवन विस्कळीत झालंय. मध्य आफ्रिकेत सध्या काँगो नदीनं रुद्रावतार धारण केलाय. काँगो नदीची पाणी पातळी वाढल्यानं डेमोक्रॅटिक रिपब्लिक ऑफ काँगो आणि काँगो रिपब्लिकमध्ये गेल्या काही महिन्यात तीनशेहून अधिक नागरिकांचा बळी गेलाय. गेल्या साठ वर्षात पहिल्यांदाच नदीनं रेकॉर्ड ब्रेक पातळी गाठली आहे. सध्या या ठिकाणी युद्ध पातळीवर मदत कार्य सुरू आहे. पाकिस्तान भीषण स्फोटानं हादरलाय.
Saying all the polio workers are safe and that the campaign has been suspended temporarily.
Pakhtunkhwa बाजोरमध्ये police वाहनाजवळ हा स्फोट झालाय. यात पाच पोलिसांचा मृत्यू झालाय तर बावीसहून अधिक नागरिक जखमी झालेत.
Authorities asserting that the campaign will not be halted in other parts of the country.
या स्फोटाची जबाबदारी कोणत्याही संघटनेनं स्वीकारलेली नाही.
Polio is endemic in Pakistan, where the Islamic
गेल्या काही दिवसांपासून जर्मनीत शेतकऱ्यांचं मोठं आंदोलन सुरू आहे.
Gate in Berlin's Zepter district, with city centres blocked with farm equipment in Munich, Hamburg, Cologne and Bremen too.
जर्मनीत शेतकऱ्यांना दिल्या जाणाऱ्या अनुदानात कपात करण्यात आल्यानं याविरोधात देशभरात आंदोलन होतंय. राजधानी बर्लिनपासून अनेक मोठ्या शहरांमध्ये शेतकऱ्यांनी रस्ते अडवल्याचं चित्र पाहायला मिळतंय.
Outside asking agricultural subsidies.
रस्त्यावर खतं टाकून शेतकऱ्यांनी आंदोलन केलं.
Across Germany, nearly all sixteen red gates in Berlin's government district, with city centres blocked with farm equipment in Munich, Hamburg, Cologne and Bremen.
जर्मनीच्या सर्व सोळा राज्यांमध्ये कडाक्याची थंडी आहे, मात्र तरी देखील शेतकरी ट्रॅक्टरच्या ताफ्यासह रस्त्यावर उतरल्याचं पाहायला मिळतंय. अमेरिकेच्या लास वेगासमध्ये कन्झ्युमर इलेक्ट्रॉनिक शो पार पडला. एकाहून एक अद्भुत तंत्रज्ञान इथं पाहायला मिळालं. त्यामध्ये ड्रोन सॉकर म्हणजेच ड्रोन फुटबॉल खेळाचं प्रात्यक्षिक सगळ्यांचं लक्ष वेधून घेणारं ठरलं. कोरियन तंत्रज्ञ आणि संशोधकांनी हा खेळ विकसित केलाय. प्राचीन रोम शहराचा संगमरवरावर कोरलेला नकाशा समोर आलाय. अनेक तुकड्यांमध्ये हा नकाशा खास संग्रहालयात प्रदर्शनात ठेवण्यात आलाय. शतकात पहिल्यांदाच हा नकाशा प्रदर्शनात ठेवण्यात आलाय. फॉर्मा उर्बिस असं या नकाशाचं नाव आहे. जगात आणखी एक युद्ध सुरू झालंय. लाल समुद्रात दादागिरी करणाऱ्या हुती बंडखोरांवर अमेरिका आणि ब्रिटननं हवाई हल्ला केलाय. अलीकडेच अमेरिकेनं हुतींविरोधात युरोपियन देशांची मोड बांधली आहे. त्यानंतर आता हुतींना धडा शिकवण्यासाठी लाल समुद्रात अमेरिका आणि ब्रिटननं कारवाईला सुरुवात केली आहे. भारत आणि जपानच्या कोस्ट गार्डनं बंगालच्या उपसागरात संयुक्तरित्या प्रात्यक्षिकं केली. यावेळी कोस्ट गार्डच्या विविध कसरतींनी सर्वांचं लक्ष वेधून घेतलं. व्यापारी दृष्टिकोनातून दोन्ही देशांसाठी बंगालचा उपसागर अतिशय महत्त्वाचा आहे. या निमित्तानं भारत आणि जपाननं शत्रू राष्ट्रांना आपली शस्त्रसज्जता दाखवून दिली आहे.
अरेबियन समुद्र तसंच एडनच्या आखातातील समुद्री चाच्यांना रोखण्यासाठी भारतीय नौदलानं आपल्या सहा ते दहा युद्धनौका तैनात केल्या आहेत. या युद्धनौकांची करडी नजर सोमालियाच्या समुद्र किनाऱ्यांवर असणार आहे. अलीकडेच भारतीय क्रू मेंबर्स असलेल्या एका मालवाहू जहाजावर हल्ला झाला होता. त्यानंतर भारतीय नौदल सतर्क झालंय. बांगलादेशच्या पंतप्रधान शेख हसीना यांनी चौथ्यांदा सत्ता काबीज केली आहे. सार्वत्रिक निवडणुकीत अवामी लीग पक्षानं तीनशे जागांपैकी दोनशे पेक्षा अधिक जागांवर विजय मिळवलाय. शेख हसीना यांनी आठव्यांदा गोपालगंजमधून विजय मिळवलाय. विशेष म्हणजे नव्या मंत्रिमंडळात पंचवीस पैकी केवळ अकरा कॅबिनेट मंत्र्यांना स्थान मिळालंय, तर इतर मंत्र्यांना डच्चू देण्यात आलाय.